जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई, नवी मुंबई वाशी मार्केट येथील कांदा बाजारभाव बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे कांदा, बटाटा व लसणाचे बाजारभाव आपण पाहणार आहोत. यू पीमधले बटाटे कलर कडक तेवीस रुपयापर्यंत विकले गेले, तरी महाराष्ट्रामधील तळेगाव बटाट्यांना पंधरा ते अठरा रुपये असा बाजारभाव होता. एम पी वेफर्स पस्तीस ते अडतीस रुपयापर्यंत होता. तर महाराष्ट्रामधील कांदे पाहूयात. फुल गोळे कांदे पासष्ट ते सत्तर रुपये असा बाजारभाव फुल गोळे कांद्यांना पाहायला मिळाला. ठीकठाक कांदे हे आपणास जुने पन्नास ते साठ रुपये, पंचेचाळीस ते पन्नास रुपये, गोल्टा तीस चाळीस रुपये असा जुने कांदे होते. तर नवीन कांदे एखाद दुसरे वक्कल महाराष्ट्रामधले सेहेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत विकले गेले. तर व्ही आय पी गोळे कांदे एक्केचाळीस ते पंचेचाळीस रुपये, ठीकठाक पस्तीस ते चाळीस रुपये, मीडियम तीस ते चौतीस, गोल्टा पंचवीस ते एकोणतीस रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. गुजरात पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत होते. एम पीसुद्धा पस्तीस ते चाळीस, राजस्थानसुद्धा पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत विकले गेले. तर सफेद कांदे हे चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत पाहायला मिळाले. लसणाचे बाजारभाव उटी बंपर लसूण बत्तीस तीनशे वीस ते तीनशे पन्नास रुपये असा बाजारभाव होता. तर देशी लसणाला तीनशे ते तीनशे वीस रुपये बाजारभाव पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर.